prawns किंवा कोळंबी हे एक सी फूड आहे आणि प्रत्येकाला हे खूप आवडतं. जगभरात याच्या खूप साऱ्या डिशेस बनवल्या जातात. एस्पेशली आपल्या इथे prawns करी असते, prawns सुखा असतो, prawns मसाला असतो आणि मी आज दाखवते तो आहे prawns Malvani मसाला. हा पदार्थ बेसिकली फारच छान आहे. याच्यामध्ये काटे नसतात आणि इझिली खाता येतो. याच्यामध्ये फॅटी ॲसिड्स आहेत, लॉट्स ऑफ प्रोटीन्स आहेत आणि इझिली बनणारा हा एक पदार्थ आहे. प्रत्येकाला आपल्या घरात आवडेल असा हा पदार्थ आहे. विविध तऱ्हेने त्याला बनवलं जात आहे. गोव्यामध्ये त्याची प्रॉन्सची करी थोडी वेगळ्या तऱ्हेने बनवली जाते, श्रीलंकामध्ये बनवली जाते आहे. त्यानंतर थाय करी प्रॉन्सची फार टेस्टी असते. खूप सारे त्याच्यात नारळाचा दुधाचा वापर केला जातो आणि विविध मसाले वापरले जातात. मला आवडते ती prawns butter garlic fry आणि prawns करी तर आवडते आणि शिवाय prawns Malvani मसाला हा जो आज मी तुम्हाला दाखवते ही एक युनिक डिश आहे. Thanks. Malvani सुखा prawns मसाला, त्यासाठीचं हे साहित्य आहे. हे ओलं खोबरं खवलेलं आहे, कढीपत्ता, लसूण बारीक चिरलेला, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि ही आहे कोकम. अतिशय ही छान टेस्टी अशी डिश आपण तयार करणार आहोत. ही मस्त मोठ्या साईजची अशी फ्रेश prawns आहेत आणि ह्याचं आपण prawns मसाला मालवणी हा बनवतोय सुखा. अशी साईज जेव्हा खूप जाड असते ना किंवा खूप मोठ्या साईजची असते तेव्हा आपण असं त्यांना मधून कापतो, त्यामुळे ते शिजायला छान मऊ शिजतात. त्यामुळे त्या आपण आता हे तेल गरम करत ठेवलंय. आता त्यात मी लसूण टाकते, कढीपत्ता, त्यानंतर कांदा आणि एक छोटीशी हिरवी मिरची घेतली आहे चवीसाठी, टोमॅटो, मीठ, हळद, अगेरा स्पेशल मसाला. आता याच्यामध्ये छान फ्राय करणार हे सगळं. या फ्राय झालेल्या मसाल्यात आपण ही prawns ठेवूया आता. याच्यात मग थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, अगदी थोडं, जेणेकरून हा मसाला त्या प्रॉन्सला व्यवस्थित लागेल.
छान मसाल्याचा सुगंध येतोय किचनमधून. ही आपली prawns आता छान शिजली आहे. त्यात आपण दोन तीन तुकडे कोकमाचे टाकतोय आणि थोडं खोबरं आणि कोथिंबीर. कलर अप्रतिम आलेला आहे मसाल्याचा, प्रॉन्सचा आणि या सगळ्या गोष्टीचा. जेवण रेडी झालेलं आहे आपलं. आहे prawns सुखा मालवणी मसाला. ही मी वांग्याची भाजी बनवली आहे मटकी टाकून. थोडं ऑड कॉम्बिनेशन आहे पण छान लागते. पोळी, अगदी साधं वरण आहे आणि भात आहे.